महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. एक्क्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव. शिर्डी येथील साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या निवडणुकीत vikhe पाटील पितापुत्रांच्या दोन्ही पॅनलचा दारुण पराभव झाला आहे. या निवडणुकीत पडद्यामागून सर्व सूत्रे हलवणारे युवा नेते विवेक kolhe यांनी vikhe पाटील हो यांच्या होम पिचवर पुन्हा एकदा बाजी मारल्यानं राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून या निवडणुकीत किंग मेकर ठरलेले विवेक kolhe हे पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत. गणेश साखर कारखाना सुरळीत चालू नये म्हणून महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आडकाठी आणत असल्याचे आरोप त्यांच्यावर अनेकदा होत होता. त्यातच साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या निवडणुकीत परिवर्तनाला सर्वार्थानं बळ देणारे विवेक kolhe यांनी निकालानंतर आपले पत्ते उघड करत दुसरा मेसेज दिला असल्याची प्रतिक्रिया नागरिकांमध्ये उमटे उमटतीये. विवेक kolhe यांनी गणेश कारखान्यात सत्ता परिवर्तन घडवून vikhe पाटील यांच्या गटाच्या ताब्यातून कारखाना खेचून आणला होता. त्यानंतर आता साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीत त्यांनी पुन्हा एकदा vikhe पाटील पितापुत्रांना मोठा धक्का दिलाय. या निवडणुकीचं नेतृत्व करणारे कामगार नेते विठ्ठल पवार यांच्यासह परिवर्तन पॅनलचे महादू कांदळकर, कृष्णा आरणे, भाऊसाहेब कोकाटे, संभाजी तुरकणे, देविदास जगताप, पोपट कोते, विनोद कोते, मिलिंद दुनबळे, तुळशीराम पवार, रवींद्र गायकवाड, भाऊसाहेब लवांडे, इक्बाल तांबोळी, गणेश अहिरे, सुनंदा जगताप, लता बारसे हे सर्व सतरा उमेदवार बहुमतांनी विजयी झाले आहेत. या निवडणुकीत निर्णायक भूमिका बजावून vikhe पाटलांना पुन्हा एकदा आसमान दाखविणारे विवेक kolhe यांची राज्याच्या राजकारणात जोरदार चर्चा रंगली आहे.
साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली आणि सतरा झिरो नी जवळपास विठ्ठलराव पवार आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी दणदणीत असा विजय झालेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी सगळ्या विजयी उमेदवारांना तसेच आपल्या न्याय हक्कासाठी स्वाभिमानाने उभे राहिलेल्या सगळ्या सभासदांचं मी खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीने खरं तर हा सर्वसामान्य कर्मचाऱ्यांचा विजय आहे. हा दहशतीविरुद्ध उठवलेल्या अन्यायाविरुद्ध उठवलेल्या आवाजाचा विजय आहे. हा दडपशाही करून पाचशे अठ्ठ्याण्णव लोकांवर अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात उठाव झाल्याचा विजय आहे. हा अनुबंधी कारभार चालू असलेल्या कार्यपद्धतीवरचा विजय आहे.
हा कोणाचा तरी राजाश्रय घेऊन केलेल्या भ्रष्टाचाराविरुद्धचा विजय आहे की विठ्ठलराव पवार राजकीय दृष्ट्या अडचणीचा होतो म्हणून कुठेतरी राजकारणाचा त्या ठिकाणी प्रभाव वापरून त्यांना झाडू खात्यात टाकून झाडू मारायला लावणे आणि अपमानित केलं त्याचा विजय आहे, त्याच्या विरोधात उठाव झाल्याचा विजय आहे आणि हा सर्वसामान्यांचा विजय आहे. आणि निश्चितपणाने यांनी जे चुकीच्या लोकांना राजाश्रय देत होते यांच्यासाठी हा एक मोठा धडा आहे. त्यांनी याच्यातून धडा घ्यावं की इथून पुढं असं दबावाचं आणि दहशतीचं राजकारण किमान या राहत्या तालुक्यात आणि शिर्डी परिसरात चालणार नाही याचाच मेसेज देणारी ही निवडणूक होती. याच्या आधी श्री गणेश सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली, तिथं अठरा एक झाला, एक सीट सोसायटी गटातून आलं होतं, परंतु क्रेडिट सोसायटीमध्ये सतरा झिरो करून सरळ मेसेज दिलेला आहे. कदाचित अठरा एक झाल्यावर कदाचित अठरा एक झाल्यावर निरोप व्यवस्थित गेला नाही का काय, म्हणून या मंडळीने सतरा झिरो करून स्पष्ट पद्धतीने त्या ठिकाणी निरोप दिलेला आहे. सहकारी संस्था आहे, इथं राजकीय जोडे इथं राजकीय जोडे नाही. शिर्डी संस्थांची सहकारी सोसायटी आहे, सहकाराचं राजकारण आहे. हे सहकाराचं राजकारण मोडून काढू पाहणाऱ्यांच्या विरोधातला हा विजय आहे आणि या ठिकाणी सगळ्याच समाजातील प्रतिनिधींना प्रतिनिधित्व परिवर्तन पॅनलमध्ये दिलं गेलं होतं. त्यामध्ये मुस्लिम उमेदवार होते, मातंग समाज होते, हरिजन समाज होते, सगळ्याच ख्रिश्चन समाज होते, सगळ्याच उमेदवारांना न्याय देऊन सबका साथ सबका विकास करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि अशा पद्धतीने निवडणूक संपली. राजकीय जोडे सगळ्यांनी बाजूला ठेवावे आणि राजकारणाविरहित या सगळ्या मंडळींनी भ्रष्टाचार मुक्त कारभार करावा एवढीच या साईबाबांचरणी प्रार्थना करतो आणि या संचालक मंडळाकडे प्रार्थना करतो. एवढ्या एका मुद्द्यावरच सहकाराच्या संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केलेलं आहे, कारण की इथं सहकारी संस्था दीड दोनशे कोटीची उलाढाल असलेल्या सहकारी संस्थेमध्ये कुठलाही आर्थिक गैरव्यवहार होऊ नये हीच नवीन आलेल्या संचालक मंडळाकडून अपेक्षा आणि ते करतील याची मला खात्री आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.